Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
भामरागड तालुक्यातील हिंदेवाडा येथील गर्भवती महिलांना अर्चना विकास तिम्मा हिला सत्तावीस ऑगस्ट रोजी पहाटे चार वाजता राज्य आपत्ती प्रतिसाद दलाच्या पथकाच्या मदतीने पामुल गौतम नदीच्या पुरातून सुरक्षितपणे बाहेर काढण्यात आलं. नदी पार करून तिला तातडीने भामरागड ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आलं असून सकाळी तिने गोंडस कन्येला जन्म दिलाय. छत्तीसगड राज्यात मागील दोन दिवसापासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे इंद्रावती, पर्लकोटा आणि पामुल गौतम नद्यांच्या पातळीत वाढ झाली आहे. यामुळे भामरागड परिसरात पूरस्थिती निर्माण झाली. जिल्हाधिकारी अविश्यांत पंडा यांनी कालच याची दखल घेऊन आपत्ती व्यवस्थापनाची यंत्रणा सज्ज ठेवण्याचे आदेश दिले होते. त्यानुसार सिरोंचा येथून एस डी आर एफचे पथक रात्री अकरा वाजता भामरागडला रवाना झाले. पहाटे चारच्या सुमारास पथकाने गर्भवती अर्चनाला पुरातून बाहेर काढून रुग्णालयात दाखल केलं. या जलद कारवाईमुळे प्रसूतीवेळी होणारा मोठा अनर्थ टळला, असे तहसीलदार किशोर बागडे यांनी सांगितले. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी bureau report, Bhamragad, Gadchiroli.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.